नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव हवेलीचं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे आणि मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे पैरे आले. तसेच मित्रांनो, आज अखंड महाराष्ट्राची अ, लाडकी जोडी, रुस्तम हिंद केसरी जोडी, नवम हिंद केसरी बकासुर आणि महिब्या ही जोडी पळणार होती. मित्रांनो, रुस्तम हिंद केसरी जोडी आहे, या जोडीला चांगलासा स्पीड आहे, प्रेक्षकांना माहितीच आहे. त्यामुळे प्रेक्षकांची इच्छा होती की आज जोडी पळावी आणि मित्रांनो, आजच्या मैदानात हा योग जुळून आला. आज बकासुर आणि महिब्याचा पायऱ्याची चर्चासुद्धा मित्रांनो खूप चालू होती आणि शेवटी आज गट क्रमांक सोळामध्ये मित्रांनो ही गाडी पळाली. जबरदस्त असा खुला गटपास केला या जा- गाडीने. मित्रांनो, मला वाटतं पब्लिकनेच गाडी लागली होती. गट क्रमांक सोळा पी थ्री लाईव्हवरती जाऊन लाईव्ह प्रक्षेपण बघू शकता. आणि या जोडीला प्रेक्षकांना बघायचं होतं आणि आज इच्छा पूर्ण झाली. सेमीला सुद्धा मित्रांनो नक्की गाडी टॉपमध्ये पळेल आणि नक्कीच गाडी फायनलमध्ये राहील, अं, कारण मित्रांनो गाडीला स्पीड पण तसाच आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, अ, स- जेवढे नंदी आले त्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. आज मांगड्या त्यांचा सुंदरसुद्धा आला आहे, तसेच निंबाळकर सरांचा सर्जासुद्धा आला आहे. आज आलेल्या सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो, बकासुर आणि महिब्याला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.